सांगलीतील कल्पद्रुम ग्राउंडवर अयोध्यामधील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापनानिमित्त पार पडत असलेल्या श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्यात मोठ्या दिमाखात आणि धार्मिक वातावरणात भव्य अशा शामियान्यात संपन्न होत आहे. या श्रीराम कथेचे प्रवक्ते हरिभक्त परायण परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा हे गेल्या 3 दिवसांपासून श्रीराम कथा सादर करत आहेत. आज त्यांनी रामाच्या जन्माच्या 5 कारणांचे दाखले देत हा श्रीराम जन्मोत्सव भाविक भक्तांसमोर हुबेहूब मांडला. यावेळी श्रीराम जन्माच्या प्रसंगाचे नाट्य रूपांतरण भाविक भक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडून गेले. परमपूज्य समाधान महाराज यांची वाणी आणि श्रीराम जन्माचा नाट्यप्रसंग पाहता भाविक भक्तांचे हात आपोआपच जोडले गेले. या जन्मोत्सवाचा आनंद भाविक भक्तांनी टाळ्या वाजवून आणि नाचून साजरा केला. श्रीराम जन्माचा उत्सव चालू असताना श्रीरामाच्या जय जयकाराने सर्व परिसर दुमदुमून गेला. आणि यावेळी श्रीरामकथा नामसंकीर्तन सोहळा समितीचे अध्यक्ष प्रमोदजी मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील. रिपीट. यावेळी श्रीरामकथा व नामसंकीर्तन सोहळा समितीचे अध्यक्ष प्रमोदजी मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत घोडकेर, सचिव हरिभक्त परायण लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे, सहसचिव हार्दिक सारडा, पापालाल सारडा, ओमप्रकाश झंवर, RB Patil, Vijay Sankpal, doctor Pramod Lad, Surendra Bolaj, Annasaheb Patil, Vijayrao Navale उपस्थित होते. आणि या प्रसंगाच्या आरतीचा मान परमपूज्य झेंडे महाराज, गुलशनभाई अग्रवाल आणि परिवार, संजय श्रीराम नारायण सारडा आणि परिवार, दत्तात्रय अंबी महाराज, श्रीवसव शांतीनाथ कांते श्रीवास्तव, प्रकाश जाधव, श्री वसव राजकुमार भंडारी, श्री वसव महेश ठक्कर, श्री वसंत पाटील, मधुजी डाळ्या इचलकरंजी, गोवर्धन बियाणी, ॲडव्होकेट शेडबाळे, श्री वसव सावकार शिराळे, श्री वसव दौलतराव लोंढे. यावेळी करण्यात आलेल्या श्रीराम जन्मोत्सवाच्या नाटिकेमध्ये दशरथ रजा प्रतीक संजय सारडा, कौशल्या राणी जागृती प्रतीक सारडा, सुमित्रा राणी प्रीती गोपाळ सारडा, बालस्वरूप श्रीराम अभिनव प्रणय सारडा, ऋषिमणी संजय डोडिया, प्रकाश मुंदडा, दासी प्रीती धीरज सारडा आणि राणी प्रकाश मुंदडा आदींनी आपल्या भूमिका पार पाडल्या.